मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज ठाणे कोर्टामध्ये हजर राहणार आहेत. ठाण्यामध्ये Raj Thackeray यांनी 2022 मध्ये सभा घेतलेली होती आणि त्या सभेत मनसेचे ठाणे शहराध्यक्ष ravindra more यांनी त्यांना तलवार दिलेली होती. त्या प्रकरणी Raj Thackeray, अविनाश जाधव आणि ravindra more यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता. याच प्रकरणी आज ठाणे कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. त्याला Raj Thackeray उपस्थित राहतील. Raj Thackeray हे ठाणे कोर्टामध्ये हजर राहणार आहेत. 2022 मध्ये त्यांनी ठाण्यामध्ये सभा घेतलेली होती आणि त्या सभेमध्ये मनसेचे ठाणे शहराध्यक्ष ravindra more यांनी त्यांना तलवार दिलेली होती आणि या प्रकरणी Raj Thackeray, अविनाश जाधव आणि ravindra more यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता आणि या संदर्भात आज सुनावणी पार पडणार आहे.
Zee 24 Taas.